नमस्कार मंडळी, Manisha's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. Manisha's kitchenमध्ये आज आपण बघणार आहोत महिनाभर कुरकुरीत व खमंग राहील अशी आलू भुजिया. तुम्ही एकदा बनवाल तर मार्केटमधून आणायचे विसरून जाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले आहेत. आपण त्याचे साल काढून घेऊया व किसणीने किसून घेऊया किंवा तुम्ही मिक्सरमध्येही फिरवू शकता. बटाटा छान मऊ करून घेऊया, नाहीतर शेवच्या प्लेटमध्ये अडकेल व आपली शेव पडणार नाही. छान बटाटा मऊ झाला आहे. यात चार चमचे तांदळाचे पीठ घालूया. दीड चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट व पाव चमचा हिंग घालूया. एक चमचा ओवा, दोन वाट्या बेसन पीठ घालूया व चवीनुसार मीठ. आणि बटाट्याच्या ओलाव्यामध्येच हे पीठ आपण मळून घेणार आहोत. आपल्याला यात पाणी वापरायचे नाही. पीठ मळून झाले आहे. यात एक चमचा तेल टाकून आपण परत थोडेसे मळून घेऊया. शेव बनवण्यासाठी कढईत तेल टाकून घेऊया व शेवच्या सोऱ्याला तेल लावून घेऊ. पिठाचा रोल करून शेवच्या सोऱ्यात भरून घेऊया. इकडे तेलही छान गरम झाले आहे. यात आपण शेव पाडून घेऊया. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, नाहीतर आपली शेव करपू शकते. तेलातले बुडबुडे कमी झाले की समजायचे की आपली शेव तळली आहे. आता शेव पलटून घेऊया.
इथे आपली शेव तयार आहे. तीन बटाट्यामध्ये तुम्ही घरीच एवढे आलू भुजिया बनवू शकता. खमंग कुरकुरीत आलू भुजिया तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.